एअर इंडिया ऑफिस बाहेर नोकरीसाठी 25,000 बेरोजगारांची गर्दी झाली आणि हेच ते लाडके भाऊ आहेत, त्यांना 10,000 रुपये द्या, अशी मागणी Sanjay Raut यांनी राज्य सरकारकडे केली आहे. तर Ladka bhau Yojana ही फसवणूक आहे आणि तरुणांनी या योजनेला फसू नये, असं आवाहन Ambadas Danve यांनी केलंय. तर Ambadas Danve यांनी टीका केली, Ladka bhau Yojana या संदर्भात ही फसवणूक आहे ही योजना म्हणजे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर एअर इंडिया ऑफिस बाहेर नोकरीसाठी 25,000 बेरोजगारांची गर्दी झाली आणि हेच ते लाडके भाऊ आहेत, त्यांना 10,000 रुपये द्या, अशी मागणी इकडे Sanjay Raut यांनी केली आहे.
आज पाहिला असेल एअर इंडियाच्या कार्यालयात जागा भरण्यासाठी 25,000 सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. ही या महाराष्ट्राची स्थिती आहे. हे सगळे लाडके भाऊ आहेत, यांनाही 10-10 हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा 10,000 रुपये टाका. 1500 ने काय होतं हो?
आणि विशेषतः तरुणांची ही फसवणूक आहे. ही सगळी जुनी योजना आहे आणि ही जुनीच योजना नव्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं हे केले. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आव्हान करेल की या योजनेला फसू नका.
तर Sanjay Raut यांनी ही टीका केली आहे. एअर इंडिया ऑफिस बाहेर काल जी गर्दी झाली होती बेरोजगारांची, त्यावरून दोघांनीही टीका केलेली आहे. तर लाडकी भाऊ योजना ही फसवणूक असल्याचं Ambadas Danve यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Zee 24 Taas.